Rahaupdatenews.
Dhule रोडवरील हॉटेल विराम गार्डन समोर धूम स्टाईल महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत चोरट्यांनी लांबवली. चाळीसगाव धुळे रोडवर विराम गार्डन समोर मोटरसायकलवर आलेल्या दोघांनी महिलेच्या गळ्यातील 45,000 रुपये किमतीची 15 ग्रॅम वजनाची सोन्याची मंगलपोत ओरबडून चोरून नेल्याची घटना दिनांक 7 मे 2025 रोजी दुपारी 4:15 वाजेच्या सुमारास घडली असून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दोघा चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोरट्यांचा तपास करीत आहेत. सौ मंगला गोकुळ सोनजे, वय 70 वर्ष, राहणार शेवाडे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या चाळीसगाव येथील धुळे रोडवरील फेस्टिओ रेसिडेन्सी येथे 7 मे रोजी नातेवाईकांच्या लग्नाला आल्या होत्या. लग्न सोहळा आटोपल्यानंतर घरी जाण्यासाठी त्या नातेवाईकांसह धुळे रोडवरील हॉटेल विरामच्या बाहेर रोडवर दुपारी 4:15 वाजेच्या सुमारास एसटीची वाट बघत असताना धुळेकडे जाणारी एसटी त्यांना दिसल्याने त्या रोडाच्या कडेला आल्या. त्यावेळी अचानक एसटी बस समोर काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर दोन चोरटे आले व महिलेच्या गळ्यातील 3.5 तोळ्याची सोन्याची मंगळपोत ओरबाडून चोरून नेल्याचा प्रयत्न केला आहे. मात्र त्यांनी मंगलपोत हातात घट्ट धरून ठेवल्याने मंगलपोतचा 15 ग्रॅम वजनाचा पेंडल व अर्धा भाग घेऊन चोरटे मोटरसायकलवर पसार झाले. या प्रकरणी त्यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार व पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. तपास पोलीस हवालदार विजय शिंदे करीत आहे. Bureau report, Suryakant Kadam, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.